संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वज्रचूडालंकृत पुण्यश्लोक मा राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो.
नमस्कार, आपण Nashik येथे आहोत. Nashik येथे अजिंक्य किल्ला रामशेज या ठिकाणी सव्वीसवा कारगिल दिवस साजरा करण्यात आला. या कारगिल दिनानिमित्त एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी या ठिकाणी कारगिल युद्धामध्ये सहभागी झालेले देखील जवान या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. तरी आपल्याशी बोलण्यासाठी कारगिल युद्धामध्ये सहभागी झालेले जवान आहे. आपण काय सांगाल? नमस्कार, काय सांगाल, आपण कारगिल युद्धामध्ये सहभागी झाला होता, काय अनुभव आहे?
जय हिंद. कारगिल युद्ध तसं आजवर जगामध्ये झालेल्या युद्धातील सर्वात उंचीवर लढले गेलेलं युद्ध आहे. भा भारताच्या का, का, काश्मीर राज्यातील कारगिल हा सीमावर्ती भागातील जिल्हा आहे. या भागातील टायगर हिल आणि द्रास येथे कारगिल युद्ध झालं. कारगिल युद्ध होण्याचं कारण की भारतीय भौगोलिक परिस्थितीनुसार तेथे बर्फ असतो आणि या बर्फात भारतीय बंकरांवरती पाक पाकड्याने पाकड्याने आपलं अतिक्रमण केलं होतं. त्यात भारतीय सैन्याने जे प्रत्युत्तर दिलं त्याला कारगिल विजय किंवा ऑपरेशन कारगिल युद्ध किंवा ऑपरेशन विजय असं म्हटलं जातं.
तुमचा कारगिल युद्धाचा अनुभव काय?
कारगिल युद्ध हे लढताना पाकिस्तानी हे उंचावरती होते आणि भारतीय सैन्य हे खाली होतं. उंचावरती म्हणजे साधारणतः जमिनीपासून एकोणावीस ते वीस हजार फूट फूट उंचीवरती ते सैन्य होतं. भौगोलिक परिस्थितीमध्ये इतर साधनांचा प्रत्युत साधनांनी प्रतिकार न करता भारतीय सेनेला आपल्या अवेलेबल हत्यारांनीच प्रतिकार करावा लागला. त्यामुळे स्टेप बाय स्टेप करत भारतीय सैन्याला हे युद्ध जिंकण्यासाठी पाचशे सत्तावीस लोकांना सत्तावीस जवानांचा जवान शहीद झाले. त्यात पाचशे सत्तावीस साधारणतः तेराशे जवान हे जखमी झाले आणि पाकिस्तानचे तीन हजाराच्या वरती भारतीय सेनेने यमसदनी पाठवले आणि अगणित असे जखमी करून आपण त्यावरती सव्वीस जुलै एकोणावीसशे नव्याण्णव रोजी विजय मिळवला आहे.
या युद्धामध्ये तुम्हाला देखील इजा झाली होती असं समजतंय.
या युद्धामध्ये मी सुद्धा कॅज्युअलिटी होतो. कॅज्युअलिटी होत मी ज्या ठिकाणी कॅज्युअलिटी झालो, आम्ही खालून वरती मारा करत होतो. वरून दुश्मनांचा हँड ग्रेनेड, रात्रीच्या स- वेळेस हँड ग्रेनेड आलं, परंतु माझं दैव बलवत्तर की ते हँड ग्रेनेड माझ्या हातावरती पडलं, परंतु त्याचा स्फोट झाला नाही. हात हा माझा फ्रॅक्चर झालेला होता.
आता आज तुम्ही कारगिल दिवस साजरा करत आहात रामशेज किल्ला येथे, काय अ, विशेष महत्व याला, काय तुमचं काय पर्पज काय वाटतं?
खरं तर कारगिल दिवस साजरा करणं हे आमच्यासाठी दोन ब- बाजू आहे. एक तर विजय झाला ही आनंदाची बाजू आहे, परंतु आमचे जवानांनी ज्याच्यामध्ये बलिदान दिलं त्या बलिदानाचं स्मरण करणं हे आमचं प्रथम कर कर्तव्य आहे. या निमित्ताने आम्ही आज सव्वीसावा वार अ, कारगिल दिवस Nashik जिल्ह्यातील रामशेज किल्ल्यावरती, रामशेज किल्ला हा शिवकालीन अजिंक्य किल्ला आहे आणि कारगिल युद्ध हे जगातील एकमेव हे स- सर्वात उंचीवरती लढले गेलेलं युद्ध आणि मला अभिमान वाटतो की त्या लढाईतील आम्ही साक्षीदार आहोत, म्हणून हा कारगिल विजय दिवस रामशेज किल्ल्यावरती साजरा केला.
कारगिल दिवस आज साजरा करत आहात, काय सांगाल, काय वाटतं?
सर्वप्रथम तर अ, जे कारगिल युद्धात शहीद झालेले जवान त्यांना नमन करून मला असं सांगायचं आहे की कारगिल विजय दिवस हा साजरा करण्यामागं एकच उद्देश आहे. एक तर विजय सर्वजण साजरा करतात, पण त्या विजयाबरोबरच आपल्याला ते जे शहीद झाले त्यांचं नमन करायचं आहे, त्यांना आठवायचं आहे, कारण त्यांना आपल्या स्मृतीतून जाऊन नाही द्यायचं. त्यांनी जे बलिदान दिलंय आपल्या देशासाठी त्यांचं बलिदान कायम आपल्याला लक्षात ठेवायचं, म्हणून हा कारगिल विजय दिवस साजरा करतो आपण, त्यांना नमन करतो आणि त्याच्यानंतर विजय दिवस साजरा करतो.
आपण बघू शकता, कारगिल दिवस हा साजरा होत असताना कारगिल विजयाचा हा दिवस सैन्यांसाठी असेल तसेच भारतीयांसाठी खूप आनंदाचा दिवस होता. परंतु यामध्ये जे जवान शहीद झाले त्यांच्या स्मृतीला उजाळा देणे हे आपलं आद्य कर्तव्य आज समजून आज या जवानांनी अजिंक्य किल्ला रामशेजच्या पायथ्याशी अत्या- तसेच किल्ल्यावरती देखील जाऊन या किल्ल्यावरती त्यांच्या स्मृतींना उजाळा दिलेला आहे. जवान शहीद हे युद्धामध्ये होत असतात. स्वातंत्र्यापूर्वी असेल तसेच स्वातंत्र्यानंतर देखील अनेक जवान शहीद झाले, परंतु देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या देशात देशात सर्वात जो मोठा वाटा आहे तो सैनिकांचा आहे. तरी या जवानांना आपल्या सर्वांच्या वतीने देखील एक सलाम. कॅमेरा पर्सन ऋषीसह अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.